आज आपल्या सगळ्यांना मी सांगू इच्छितो की आपण सगळे एक संघाने, एक दिलाने, हिमतीने राहिलेले आठ दहा दिवस आपण चांगलं काम करून भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला निवडून आणावं. आणि सोळा तारखेला ज्याप्रमाणे आपण आता अध्यक्षांना सांगितलं की आम्ही सगळ्यात जास्त या Maharashtra त संख्याबळ आमच्या पाठवून देऊ, ही आणि एक आपण गेल्या वेळेला आता जाहीरनामा आपण जाहीर केलं साहेब, प्रसिद्ध केलं. या गेल्या वेळेला जे जाहीरनामा आपण प्रसिद्ध केले होतं त्यातले जवळपास सगळेच कामं पूर्ण झालेले आहेत. आणि आज जाहीरनामा आपण त्यावेळी जाहीरनामा पूर्ण करण्यामध्ये आपल्या या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीसांचा फार मोठा मोलाचा सहकार्य या Solapur मध्ये आहे. निधी कुठेच कमी पडू दिलं नाही. आजपर्यंत निधी एवढ्या मोठ्या प्रमाणात दिलं की या Solapur शहरामध्ये कुठलंच काम थांबलं नाही. आजपर्यंत काम होत राहिले आणि आजही काम अनेक काम आज काम होत आहेत. आणि असं या Solapur चा विकास करणं केवळ एकशे दोन लोक आपल्या प्रभागापुरतं नाही, तर या Solapur शहराचा विकास करण्यासाठी तुम्हाला लोकांनी निवडून पाठवणार आहेत आणि ते काम आपल्या सगळ्यांच्या हाती राहणार आहे. आणि यासाठी आपल्या या जनतेचा सगळ्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे आहेच आहे. आपल्या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपले प्रदेशाचे अध्यक्ष चव्हाण साहेब आलेले आहेत, त्यांचं पुन्हा एकदा मी आपलं सगळ्यांचं मी आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांना या माझ्या दोन गोष्टीला रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद मालक. यानंतर Maharashtra Maharashtra चे प्रदेश अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करा.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायची आहे. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. आजच्या या Solapur महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी प्रचार सभेसाठी उपस्थित आदरणीय या जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरेजी, भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्याच्या अध्यक्षा आदरणीय रोहिणीताई, आदरणीय विजयकुमार देशमुखजी मालक, त्याचबरोबर सुभाष बाबू देशमुख, सचिन कल्याण शेट्टी, देवेंद्र कोठेजी, शशिकांत चव्हाणजी, नारायण बनसोडेजी, शिवराज सरतापेजी, सुधाताई आणि व्यासपीठावरील सर्वच्या सर्व मान्यवर, माझ्या समोर उपस्थित सर्व Solapur महानगरपालिकेच्या या निवडणुकीसाठी उभे असणारे भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार, मोठ्या संख्येने उपस्थित असणारे पत्रकार आणि माझ्या उपस्थित सर्व कार्यकर्ता बंधू भगिनी, खरं तर माझ्या अगोदरही अनेक अनेक वक्त्यांनी या संदर्भात आपल्याला माहिती दिली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि Maharashtra त Maharashtra चे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी या दोघांच्या नेतृत्वामध्ये केंद्रामध्ये एनडीएच्या नेतृत्वात आणि Maharashtra मध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात महायुतीचं सरकार अतिशय गतिमान पद्धतीने काम करताना तुम्हाला आम्हाला सर्वांना पाहायला मिळत आहे. त्यामुळे ही निवडणूक ही करोनाच्या काळानंतर, प्रदीर्घ काळानंतर होणारी ही निवडणूक आहे आणि या निवडणुकीचं त्यामुळे असणारं महत्व हे अत्यंत फार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आपल्याला सर्वांना या ठिकाणी एकशे दोन एकशे दोन भारतीय जनता पार्टीचे उमेदवार या Solapur महानगरपालिकेमध्ये निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. याचा अर्थ अमितभाई नेहमी सांगण्याचा प्रयत्न करतात, आपल्याला येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीला शतप्रतिशतच्या दिशेने घेऊन जायचं आहे. मी प्रदेशाचा अध्यक्ष म्हणून आपलं सर्व सोलापूरकरांचं, भारतीय जनता पार्टीचं मनपूर्वक कौतुक करतो आणि अभिनंदन करतो की आपण एकशे दोन उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी उभे केले. खरं तर या सगळ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वजणांनी एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे की ही निवडणूक एखाद्या प्रभागामधील असणारा नगरसेवक निवडून देण्यासाठी ही निवडणूक नाहीये. या निवडणुकीचं महत्व हे वेगळं आहे. या निवडणुकीमध्ये निवडून देणारा प्रत्येक नगरसेवक हा येणाऱ्या काळामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी जसा विचार करतात, दोन हजार सत्तेचाळीस ला तुम्हाला आम्हाला सर्वांना जो विकसित भारत तयार करायचा आहे, जो विकसित भारताच्या दिशेने जे पावलं उचलायची आहे, विकसित Maharashtra च्या दिशेने पावलं उचलायची आहे, त्यासाठी या नगरसेवकांची भूमिका ही अत्यंत महत्वाची आहे. हेच नगरसेवक विकसित Solapur घडवण्यासाठी त्यांचं असणारं योगदान हे सर्वात मोठं असणार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आदरणीय देवेंद्रजी या सर्व दिशेला ज्यावेळेला चालले त्यावेळेला एक गोष्ट आपण सर्वांनी लक्षात घ्या, तुम्ही आणि आम्ही सर्वजण भारताचे नागरिक म्हणून आपल्याला सर्वांना असणाऱ्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या जबाबदाऱ्या येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला जेव्हा पूर्ण करायच्या आहेत त्यावेळेला आपण सर्वांनी केंद्रामधलं असणारं जे सरकार आहे आणि राज्यामधलं असणारं जे सरकार आहे, ही दोनही सरकार अतिशय पारदर्शकपणे काम करताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसतात. त्यामुळे ही पारदर्शकपणे काम करणारी सरकार आणि त्याचबरोबर त्यांच्याच विचारावरती चालणारं, एक विचाराने चालणारं असं Solapur मध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाचं सरकार इथे तुम्हाला आम्हाला सर्वांना तयार करायचं आहे. तुमच्या सर्वांच्या, तुम्ही सर्वजण नेहमी जाणता, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी दिवसातील चोवीस तासापैकी सोळा तास काम करतात. देवेंद्रजी सुद्धा सोळा सोळा तास काम करतायत. आता निवडणुकीला आठ ते नऊ दिवस एवढे शिल्लक राहिले. त्यामुळे तुमच्यापैकी प्रत्येकाने ही गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे, या निवडणुका प्रभागनिहाय होणाऱ्या या निवडणुका आहेत. त्यामुळे या प्रभागनिहाय होणाऱ्या या निवडणुकांमध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना अतिशय अतिशय प्रामाणिकपणे कार्यकर्ता म्हणून प्रत्येकाने या प्रभागामध्ये आपली जबाबदारी समजून प्रत्येकाने या निवडणुकीमध्ये प्रभागनिहाय त्या त्या ठिकाणी कमळ चिन्हासमोर बटन हे तिथला असणारा मतदार कसा दाबेल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायला हवे. या दहा दिवसामध्ये आपण सर्वांनी दहा तास लोकांपर्यंत, मतदारांपर्यंत प्रत्यक्षपणे पोहोचलं पाहिजे. त्यांना सर्वांना केंद्र पुरस्कृत असणाऱ्या सर्व योजना, राज्य पुरस्कृत असणाऱ्या सर्व योजना, या सर्व योजनांची माहिती सांगून कमळ कमळ आणि हे कमळाला मतदान का द्यावं हे आपल्याला समजून सांगणं हे अत्यंत गरजेचं आहे. या पार्श्वभूमीवरती हेही आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे की पूर्ण महानगरपालिकेमध्ये मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टी अतिशय कार्यकर्त्यांची पार्टी आहे. कार्यकर्त्यांची पार्टी असल्यामुळे वर्षानुवर्ष या पार्टीमध्ये काम करणारे असंख्य कार्यकर्ते आहेत की ज्यांना स्वतःला अशा महत्वाकांक्षा होत्या की त्यांना असं वाटत होतं की आपल्याला नगरसेवक व्हायचं आहे. खरं तर नगरसेवक होणं हे अत्यंत महत्वाचं आहे. या महत्वाकांक्षा असणं हेही महत्वाचं आहे. परंतु या पार्श्वभूमीवरती, निवडणुकीच्या या पार्श्वभूमीवरती हेही लक्षात घेतलं पाहिजे की केंद्रात आणि राज्यात आपलं सरकार आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपल्यापैकी काही जण काही जण आपल्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या समोर हे बंडखोर म्हणून उभे राहिले, त्यांना विनंती आहे. मी आज भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून आपणा सर्वांना विनंती करायला आलो आहे, आपण जे कोणी बंडखोर त्या ठिकाणी उभे असाल त्यांनी सर्वांनी आपल्या उमेदवाराला आजच्या आज आपण पाठिंबा दिलाय हे आपण पहिल्यांदा घोषित करायला हवं आणि ती विनंती करायला मी इथे आलो आहे. आपण सर्वजण पार्टीचे कार्यकर्ते आहात, पार्टीवरती प्रेम करणारे असे कार्यकर्ते आहात, त्यामुळे आपण या भूमिकेमध्ये जाणं अत्यंत गरजेचं आहे. केंद्र आणि राज्याच्या अनेक अनेक कमिट्या अशा आहेत की ज्या कमिट्यांमध्ये त्यांना आपल्याला संधी देता येईल. महानगरपालिकेमध्ये आपली सत्ता आल्यानंतर त्यामध्ये त्यांना सत्तेमध्ये सुद्धा स्थान देता येईल. परंतु वीस पंचवीस वर्ष आपण पार्टीचं इनामी हिंदवारे आपण काम करतो आणि मग आपल्यावरती अशा प्रकारे बंडखोरी केल्यानंतर पार्टीला पार्टीला अतिशय वाईट वाटतं की ज्या वेळेला एखादा आपला एवढ्या वर्षाचा कार्यकर्ता ज्या वेळेला बंडखोरी करतो आणि त्यावेळेला त्याच्यावरती जर कारवाई करणं हे अत्यंत वाईट आहे. परंतु या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आम्ही एक दोन दिवस, उद्याचा एक दिवस वाट बघणार आहोत आणि त्यानंतरच्या काळामध्ये जरी कोणी अशा प्रकारे बंडखोरी केली असेल तर त्याच्यावरती कारवाई करणं हे पार्टी म्हणून मला मला हे करावं लागेल, हे मला या व्यासपीठावरून आपल्याला सांगावंच वाटतं. आपण सर्वजण आपण सर्वजण अतिशय चांगले कार्यकर्ते आहात. कार्यकर्ते म्हणून आपण एवढी वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीने पार्टीची सेवा केली आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे, देवेंद्रजी देवेंद्रजी नेहमीच सांगण्याचा प्रयत्न करतात ही पार्टी त्याग आणि समर्पणातून तयार झालेली पार्टी आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे देशाला देशाला विकसित भारत बनवण्याचं स्वप्न पाहत आहेत आणि त्यातले तुम्ही आणि आम्ही सर्वजण शिलेदार आहोत. त्यामुळे तुम्हाला आम्हाला सर्वांना प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये देश आणि Maharashtra पुढे न्यायचा आहे आणि तुम्हाला तर Solapur सुद्धा पुढे न्यायचं आहे. आता जाहीरनामा हा तुम्ही आम्ही सर्वांनी प्रसिद्ध केला, इतर पक्षांसारखा आपलं नाहीये. आपण सर्वजण निवडणुकीच्या अगोदर जो जाहीरनामा प्रसिद्ध करतो त्या पाच वर्षामध्ये त्या जाहीरनाम्यामधील प्रत्येक गोष्ट कशी पूर्ण होईल यासाठी आपण सातत्याने प्रयत्न करतो. तिथले असणारे अनेक प्रश्न अनेक प्रश्न केंद्र आणि राज्याच्या माध्यमातून देवेंद्रजींच्या नेतृत्वात पूर्ण झाले आहेत, परंतु इथेही रोजगाराच्या विविध संधी उपलब्ध झाल्या पाहिजेत, यासाठी इथे चांगलं I T park झालं पाहिजे. हे जे स्वप्न हे सोलापूरकरांचं आहे ते पूर्ण करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये देवेंद्रजींकडे आपण सर्वांनी मिळून साकडं घालणं हेही अत्यंत गरजेचं आहे. लवकरच देवेंद्रजी सुद्धा आपल्या समोर येणार आहेत, आपल्या सर्वांना मार्गदर्शन येणाऱ्या काळात करणार आहेत. परंतु भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जो संकल्प केला जो संकल्प केलाय की गेल्या वेळेपेक्षा जास्त नगरसेवक हे या पूर्णच्या पूर्ण महानगरपालिकेमध्ये जिंकून आणले पाहिजे. एक गोष्ट लक्षात घ्या, लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने या भागामध्ये फेक नेरेटिव्ह तयार झाला त्याचे तुम्ही आम्ही सर्वजण साक्षीदार आहोत. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, आता आता कुठेही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी गाफील राहू नका. आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणामध्ये चांगले चांगले कार्यकर्ते, पदाधिकारी निवडणुकीला सामोरे जातात, परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, आपण ज्या वेळेला निवडणुकीला कुठेतरी गाफील राहतो त्यावेळेला आपल्याशी धोका होतो. आणि म्हणून हे दहा दिवस आपल्यासाठी अत्यंत महत्वाचे आहेत. त्यामुळे या दहा दिवसामध्ये व्यासपीठावरील सर्वजण आणि इथे असणाऱ्या सगळ्यांनी एकत्रपणे एकत्रपणे एकजुटीने ही संपूर्ण निवडणूक ही आपल्या प्रतिष्ठेची आहे. ही निवडणूक जिंकणं हे आपल्यासाठी किती प्रतिष्ठेचं आहे हे समजून घ्या आणि त्यासाठी आपल्या प्रतिष्ठेसाठी ही निवडणूक ही तुम्ही डोक्यावरती घेतली पाहिजे. तुम्ही सर्वजण या निवडणुकीकडे पाहत असताना प्रत्येक भागामध्ये असणाऱ्या प्रत्येक ज्या त्रुटी असू शकतात की या ठिकाणी ही त्रुटी आहे, सर्वांनी मिळून त्या त्रुटी कशा दूर होतील, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि मतदार हा एकत्रपणे निवडणुकीला निवडणुकीमध्ये मतदान कसा करेल यासाठी काम करायला हवं.
The reason behind your overthinking is your brain is caught in a negative.
प्रत्येक बूथ हा प्रत्येक बूथ जो आहे हा प्रत्येक बूथ तुम्हाला आम्हाला सर्वांना जिंकायचा आहे. एकावन्न टक्क्याची लढाई इथे आहे, एकावन्न टक्क्याची लढाई तुम्हाला आम्हाला सर्वांना जिंकायची आहे. त्याचा अर्थ लक्षात घ्या, प्रत्येक बूथवरती होणाऱ्या मतदानाच्या पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मतदान हे भारतीय जनता पार्टी आणि कमळ चिन्हासमोर कसं मिळेल यासाठी विशेष प्रयत्न हे तुम्हाला आम्हाला सर्वांना करायचे आहे. पंधरा तारीख पंधरा तारीख हे आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घ्या, या Solapur मध्ये नगरसेवक निवडून आणण्यासाठी नाही, एखाद्या भागातील नगरसेवक निवडून आणण्यासाठी ही निवडणूक नाही, हे लक्षात घ्या. तुम्ही आम्ही सर्वांनी लक्षात घ्या की हे पुढच्या पिढीचं भविष्य हे घडवणारी ही निवडणूक आहे. त्यामुळे याकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन आपण सर्वांनी बदलला पाहिजे आणि आपण एक चांगले शिलेदार हे भारतीय जनता पार्टीचे चांगल्या विचाराचे असणारे, पारदर्शकपणे काम करणारे असे आपण शिलेदार हे महानगरपालिकेमध्ये पाठवण्यासाठी ही निवडणूक आहे. मला खात्री आहे की इथला असणारा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक प्रत्येक इथला असणारा पदाधिकारी या निवडणुकीला स्वतःची निवडणूक आहे ही निवडणूक आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती इथल्या असणाऱ्या प्रत्येक मतदाराला कमळ कमळावरती तुम्ही मतदान ज्या वेळेला करणार आहात त्यावेळेला कमळाचं बटन ज्या वेळेला तुम्ही दाबणार आहात त्यावेळेला तुमचं मतदान हे नरेंद्र मोदींना होणार आहे, तुमचं मतदान हे देवेंद्र फडणवीसजींना होणार आहे, हे आपण सर्वांनी प्रत्येकापर्यंत सांगितलं पाहिजे. आणि त्याचबरोबर हेही आपण सांगितलं पाहिजे की देवेंद्र फडणवीसजी हे वारंवार वारंवार हे सांगण्याचा प्रयत्न करतात, आपण सर्वांनी ते लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. पंधरा तारखेला एक दिवस, पंधरा तारखेला एक दिवस तुम्ही मतदार हो, एक दिवस कमळ लक्षात ठेवा, पाच वर्ष देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून तुमच्याकडे आणि Solapur कडे लक्ष देईल हे तुम्हाला आम्हाला सांगायचं आहे. हे सांगण्यासाठी आणि आपल्या सर्वांना आपल्या सर्वांना येणाऱ्या निवडणुकीच्या शुभेच्छा देण्यासाठी मी इथे आलो होतो. पुन्हा एकदा महापौर करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा Solapur शहरामध्ये महापौर करण्यासाठी आपण सर्व कार्यकर्त्यांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय Maharashtra.